मित्रांनो, बघितलं असेल आपण, सुंदर आणि मैत्रीपूर्वक एक बिनजोड अशी शर्यत झाली आपल्या नक्कीच खिडकाळी या मैदानामध्ये. आज बघूया दादा आहेत आपल्यासोबत आणि त्यांचं नंदी, पूर्ण माहिती जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
काय म्हणणार आज लक्षा खूप चर्चेत येत आहे मुंबईमध्ये, कारण का मुंबईमध्ये चर्चेत येण्यासाठी आहे ना नंदीमध्ये धमक लागतं, काय म्हणणार?
नक्कीच भाऊ, आज लक्षाने ते साध्य करून दाखवलं. मोठी गाडी होती आपल्या ऑपोजिटला आणि गाडी आपली एकदम मैत्रीपूर्वक झाली. राजकुमार भाई खुटारी यांचा छोटा दख्खन होता आणि खुटारीवाल्यांचा सोन्या होता.
आणि आज खुटारलीचा सोन्या आणि दखन हे देखील चर्चेतले आणि टॉपचेच नंदी आहेत. आज कुठेतरी मैत्रीबरोबर लढत झाली आणि त्यांचे असता आणि आपल्या देखील नंदींना एक वेगळी वाहवा भेटली, काय म्हणणार?
नक्कीच बघा, आता सांगायचं झालं तर राजकुमार भाईंचं आणि आमचं एकदम मैत्रीचे संबंध आहेत. फोनवर कॉन्टॅक्ट वगैरे आमचं सर्व काही आहे. गाडी जेव्हा फिरली आमच्यावर नाव फिरवलं, मैत्री खात्री फिरली, कारण त्या नाव फिरवल्यानंतर आमचं दोघांची चर्चा पण झाली, आपण गाडी मैत्रीपूर्वक खेळू आणि त्या हिशोबाने गाडी पण आपली झाली. आणि गाडी म्हणायचं तर दोन्ही गाड्या खूप छान पळाल्या. तिकडे खुटारीचा सोन्या आणि छोटा दख्खन पळाला आणि इकडे आपला लक्ष चिंचपाड्याचा आणि शिलचा राणा पळाला. गाड्यामध्ये चुरस एवढी चालू होती की धागा कोण नेतोय तर, पण एक परमेश्वराच्या कृपेने आणि आपल्या महादेवाच्या नंदीमुळे, दोन्ही नंदींमुळे आज ते गुलालाचं मानकरी आपण ठरलो.
आज मैदानामध्ये ना जसं म्हणजे आपलं बिंजोडलं नाव होतं ना?
हो.
आणि बिंजोडलं नाव फिरलं, जशी समजली गाडी का कुठलीचं सोन्या आहे, काय म्हणजे मनामध्ये काय दाखवते ती?
भाऊ, धाकधूक नाही, पण एक तुम्हाला सांगू की जेव्हा नाव फिरलं आपल्यावर आणि हे दोन जेव्हा निघणार होते, खुटारीचा सोन्या आणि छोटा दख्खन, त्यावेळेस आनंद एवढा झाला की आज काहीतरी नावात नक्कीच येऊ आपण, की गाडी आपण खेळतोय आणि खुटारीचा सोन्या हा टॉपलाच पळतो, छोटा दख्खन हा चांगला पळतो, बरोबर आहे. आणि त्याच्यावर यांच्यासोबत गाडी खेळायची आणि गाडी समजा धाग्यात झाली किंवा आपण त्यांच्यासोबत खेळलो तरी खूप चर्चेमध्ये होणार.
नक्कीच, म्हणजे जिंकला जिंकला तर आनंद आणि हारलं तर इतिहास.
कारण इतिहास आहे, ही अशी गोष्ट आहे. दोन्ही नावच दिली पाहिजेत. आज आपली मुंबईमध्ये थोडी कमी आहे चर्चा, पण आज सुरुवात चालू आहे लक्षामुळं आणि लवकरच पुढे ती होईल आपली पण चर्चा.
आज रक्षा आणि राणाची गाडी आहे ना बरेच मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटते पलताना, कारण का गटाला देखील होते आपल्या मुंबईमधले, गटपास देखील गेले होते.
हो
म्हणजे कसा काय गाडीचा स्पीड लागतो तो?
भाऊ, गाडीला स्पीड एवढं छान आहे की गाडी जुळूनच पळते आपली दोन्ही. आणि <clears throat> गाडीचं कसं पुढच्या रानाला दोन्ही पण चांगल्या प्रकारे पळणारे आहेत आणि गाडी टाकून जरी गेली तरी कव्हर करण्याची दोघांमध्ये धमक आहे.
कारण का आज राणाला पण बघितलं असेल ना दादा, बरेचसे चांगले चांगले नंदींमध्ये नक्कीच टॉपच्या पैऱ्यामध्ये पलताना बघायला वाटतं. आणि आज लक्षा आणि राणा ही गाडी मैदानामध्ये झाली आणि गुलालाचा मान भेटला. कारण का आजचा जो गुलाल भेटला ना एक वेगळा आनंद असणार आपला, कारण का इतर देखील गुलाल होतात पण आजचा गुलाल आनंद खूप वेगळा आहे.
हो, नक्कीच खूप मोठा आनंद आहे, कारण तुम्हाला म्हटल्याप्रमाणे, कारण मुंबईमध्ये टॉपला पळणारा जर त्याच्याशी आपली गाडी होते आणि गुलालाचं मानकरी जर आपण मिळतो तर तो आनंदच फार वेगळा असतो ना.
दादा, कुठेतरी बघितलं ना का आज एक क्षेत्राला अनेक चांगलं वलन लागले. आज जशा जरी आपण विरोधात होते, कदाचित नियोजन जुळून आलं ना तर पहिल्यात देखील बघायला भेटेल का?
हो, नक्कीच.
कारण का आज
कारण एक तुम्हाला सांगायचं झालं तर आता बघा, पहिलीच गाडी आपली ह्या मैदानामध्येच झाली होती. रोप पटेलचा सर्जा आणि डोंबिवलीचा शिवा यांच्यासोबत झाली होती. पण 8 तारखेला आता शिवा आणि आपला लक्षा वरती पळताना तुम्हाला दिसणार आहे एकविरेच्या मैदानामध्ये.
म्हणजे एकविरीचा 3 फेऱ्या आता मैदान होतं 8 तारखेला, तिथे आपला लक्ष देखील असणार आहे.
हा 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 हो. दुसरी गोष्ट म्हणायची झाली तर आपण कोलीकोपरचा तेजा याच्यासोबत पण गाडी झाली होती, महबूब सोबत. तेजाला घेऊन आपण गाडी पळवली होती. क्षेत्र हा मैत्रीचा आहे आणि आपण बैलांचं काम बैल करतात. आपल्याला फक्त गाड्या जुळवायच्या आहेत आणि बैल कोणताही असो, कोणी या क्षेत्रामध्ये आपला दुश्मन नाही वैयक्तिक. मैत्री खातीर गाड्या पळवायचं हेच बाबांचं आणि आमच्या पूर्ण जयमल्हार ग्रुपचा उद्देश आहे.
आज कुठेतरी बघितलं ना का बाबांचं एवढं वय आहे आणि तरी देखील बाबा एक आनंद, तो जो मैदान घरी आनंद नसतो ना तो मैदानामध्ये आल्यावर बाबांचा आनंद असतो. काय म्हणणार?
<laughs> नक्कीच. आता तुम्ही बघू शकता बाबांना 82 वर्षात बाबांची चालू आहेत. वयाच्या 82 वर्षावर आपण सांगितलं बाबांना घरी थांबा, पण नाही थांबत ते. कारण बैल निघालं आणि मुळं निघाली का ते सांगतात की मला मैदानामध्ये जायचंय. आणि काय भाऊ, या क्षेत्रामुळे आहे ना एक आपण जर सरासरी म्हणायचं तर माणसाच्या फिटनेसमध्ये पण खूप फरक पडतो. कारण इथे आल्यानंतर आनंद, विचारपूस खूप होते, त्याच्यामुळे बाबांचं मन पण प्रसन्न राहतं.
जसं दादा म्हटलं ना कुठेतरी एक म्हणजे डायलॉग होता, फेमस झाला होता का एक क्षेत्रामुळे 4 वर्ष मी अजून जास्त जगेन किंवा आयुष्य वाढेल. काय
आयुष्य वाढेल. हो, नक्कीच बघू शकता. आता 82 वर्षावर जर एवढे टणटणीत उभे आहेत आणि आज सर्व आपल्या एक लहान मुलांपासून एक 15-20 वर्षाच्या मुलापासून तर एक 82 वर्षापर्यंत आमच्या आहेत आणि त्यांच्यामध्ये बाबा स्वतः उभे राहतात. मैदानामध्ये गाड्या खाली गेल्या का मैदानामध्ये ते थांबतात. जोपर्यंत गाडी 1.5-2 तास नाही येणार तोपर्यंत खाली थांबतात. एक चांगली ताकद आहे आणि ह्या क्षेत्रामुळे ते अवेलेबल झालेली आहे.
दादा जास्त वेळ नाही घेणार. काय म्हणणार या नंदीचं ऋण फेडायचं झालं का, त्याविषयी काय म्हणणार?
हो, ऋण तर तुम्हाला खरं म्हणायचं तर आपण कधीच फेडू नाही शकत आयुष्यामध्ये. कारण ह्या नंदीने जे करून दाखवलेले आहे ते खूप मोठे आहे. कारण आपण ह्याच्या मैदानाला 2 मैदानाला गुलालामध्ये होते. एक आपण कोळ्याच्या मैदानाला 3 नंबरचं मानकरी झालो होतो महाराष्ट्र केसरीला. त्याच्यानंतर नागाचे कुमठे मैदान झालं, त्या ठिकाणी आपण 1 नंबर केला होता. ह्या लक्षानेच की लक्ष आणि चरेगावचा स्वामी ही गाडी पाहिली होती आपली.
दादा पराभवातून काय शिक भेटतं आपल्याला?
हो, पराभवातून गाडी नक्कीच शिकण्यासारख्या गोष्टी असतात. आणि <clears throat> म्हणायचं झालं पराभव हा झालाच तर कुठेतरी आपलं नियोजन चुकतं. नियोजन म्हणजे म्हणायचं काय आलं तर बैलाला कोणता त्रास आहे काय ही गोष्ट आपल्याला कल्पना नसते. त्याचं काय दुखतंय त्यावेळेलाच बैल कमी पडतो ना, तर बैल खूप चांगला पडतो. जर आपण नीट लक्ष घातलं, बैलाच्या फिटनेसवर जर लक्ष ठेवलं तर गाडी पडण्याचा काही एवढं चान्सेस नसतात. जर आपण आपल्या बैलाच्या हिशोबाने गाड्या पकडल्या तर गाड्या होताच होतात. आणि जर पडल्या जर समजा थोडक्यात तर त्याच्यामध्ये एवढं काही समजा खचून जाण्यासारखी गोष्ट नसते. त्याच्यातून एक दोन पावलं पाठीमागे येऊन पुन्हा आपण मोठी उडी घेऊ शकतो. आता लक्षाचीच म्हणायची झाली तर आपल्या दोन गाड्या मुंबईमध्ये पडल्या, खचून जाऊन नाही होत ना भाऊ. आज खुटारीच्या सोन्याची गाडी आपल्यासोबत झाली आणि आपण गोळा मिळवला, आनंदाची गोष्ट आहे ना भाऊ. जर खचलो तर गाड्या नाही घेऊ शकत आपण.
नक्की. दादा, आपल्याला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा असतील. बाबांकडून फक्त दोन शब्द जाणून घ्या. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार आजचा गुलालाचा आनंद? आणि जसं म्हटलं ना का एक शर्यती तर बरीच होतात, पण जर चांगल्या पैऱ्यातल्या शर्यती झाल्या ना, चांगल्या नंदींसोबत झाल्या ना, अजून जास्त आनंद असणार आणि तो आनंद आज आपल्याला भेटलाय.
हा आता आनंदाचा खूप हे झालेलं आहे, चर्चा पण झालेली आहे आणि तो आनंद जसं मला सांगता नाही येणार, ह्यापासून मला जास्त खुशी झालेली आहे.
कसं काय वाटतं मैदानामध्ये आलं ना का तो मैदानाचं एक आवड आणि घरची आवड, काय म्हणणार, काय फरक वाटतं?
मैदानाची आवड म्हणजे मैदानाच्या आवडीनेच मी घर जातो न सर्वांना म्हणजे भेटून येतो, मुलांना, घरच्या लोकांना, की आज आपल्याला शरद करायची मैदानमध्ये आणि जाणार आणि विजय होऊन येणार.
आपण काय सांगणार, कारण का दादांनी तर सांगितले, परंतु आपण काय सांगणार का पराभवातून काय शिकून घ्या, शिकावं?
तर पराभव विजय हा तर चालूच असतो. आता जसं रामाने लंकेवर स्वारी केली, जय पराजय चालूच होता, कुठे हार होते ते कुठे जीत होते, पण ते खचून गेले नाही ना, पुढे ते चालूच राहिले. तसं आमचं पण आहे, आम्ही मानव आहे, तर आम्ही या क्षेत्रात आहे, तर बैलांकरता थोडं तशी आम्ही तजवीज घेणार आणि जय पराजय हे स्वीकार करू आणि त्याच्यापुढे वाटचाल चालू ठेवणार.
नक्कीच बाबा. शेवट सांगा का आज आपण उभ्या आयुष्यामध्ये या क्षेत्राची एक बैलगाडी क्षेत्रामध्ये एक पंढरी आपली जशी असते ना, तशी आपले बैलगाडी क्षेत्रामध्ये मैदानामध्ये गेल्यावर तो आनंद असतो पंढरीला जाताना.
हां.
काय आपण या क्षेत्रामधून काय शिकलं किंवा बैलगाडा क्षेत्र कशा रीतीने चांगलं आहे, काय म्हणणार याविषयी, काय म्हणणार?
हा बैलगाडी क्षेत्र म्हटलं तर आता हेच आपण जसं तुम्ही पंढरी म्हणतात, तर हे पण इथं आल्याच्या नंतर पंढरीच आहे की आता इथं आपण आल्याच्या नंतर आपण कमिटीकडे जातो, तिथे आपली काही बक्षीस असतो त्याच्यावर लावून देतो, लाख सव्वा लाख जे काय असतील ते, आणि मग जोड झाल्याच्या नंतर आपण ते त्याच्यामध्ये ते रेस घेतो, रेस घेतल्याच्या नंतर विजय झाल्याच्या नंतर खूप आनंदच आनंद होतो.
नक्कीच आपल्याला अभिनंदन असेल आणि पुढच्या वाटचालीस त्यांना शुभेच्छा असतील. असेच मैदानात प्रत्येक मैदानामध्ये ना गोलाचा मान मिळवत हे आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. अभिनंदन दादा.
जय जय
तुमचे धन्यवाद भाऊ मनापासून, कारण तुम्ही येऊन आमची बाईट घेतली. कुठेतरी पुन्हा चर्चेचा विषय ठरवू आम्ही, एक लोकांमध्ये येण्याचा आम्हाला एक मार्ग निमित्त झाला याच्यात.
धन्यवाद दादा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्री.